नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता चौथीचा परिसर अभ्यास भाग एक मधील धडा तेवीस नैसर्गिक आपत्ती याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न एक अ, काय करावे बरे? तुमचे गाव डोंगरावर आहे. डोंगर उतारावर वसलेल्या शेजारच्या गावी पावसाळ्यात खूप मोठा पूर आला आहे. उत्तर, पूर परिस्थिती निर्माण झाली आहे हे समजतात त्यांच्या मदत करायला जाऊन पुरात अडकलेल्या माणसांची आणि प्राणीमात्रांची सुटका करणे. दोन, पुरातून बाहेर आलेल्या माणसांना डोंगरावर घेऊन जाणे आणि त्यांच्या निवाऱ्याची सोय करणे. तीन, त्यांना अन्न, पाणी, वस्त्र, निवारा तसेच वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे. आ, जरा डोके चालवा. एक, पुढे नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्तींचे कोष्टक दिले आहे, ते पूर्ण करा. त्यासाठी कोष्टकाच्या खाली दिलेल्या यादीची मदत घ्या. नैसर्गिक आपत्तीमध्ये येईल चक्रीवादळ, वीज कोसळून त्यात मरणे, जोरदार बर्फ पडून दैनंदिन जीवन विस्कळीत होणे आणि पटांगणातील वाळवी लागलेले झाड पडून त्याखाली खेळणारी मुले जखमी होणे. तर मानवनिर्मिती आपत्तीमध्ये येतील मोडकळीस आलेली घरे कोसळणे, दोन आगगाड्यांची टक्कर, स्वयंपाकघराचा सिलेंडर फुटून आग लागणे, विमान उडताना बिघाड होऊन अपघात घडून येणे. चार, बर्फ पडणे आणि गारपीट यात काय फरक आहे? उत्तर, गारपीट झाल्याने गारांचा मारा लागून माणसे, जनावरे जखमी होतात. बर्फ पडल्याने जनावरे आणि माणसे जखमी होत नाहीत. गारांच्या माराने उभ्या पिकांची आणि फळबागांचे नुकसान होते. बर्फ पडल्याने उभ्या पिकांचे आणि फळबागांचे नुकसान कमी प्रमाणात होते. तीन, बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील की विरळ, त्याचे कारण काय असेल? उत्तर, बर्फ असणाऱ्या प्रदेशात अंगावर केस असणारे प्राणी राहत असतील तर त्यांच्या अंगावर केस दाट असतील, कारण बर्फाळ प्रदेशात त्यांचे थंडीपासून संरक्षण व्हावे यासाठी त्यांच्या अंगावर दाट केस असतात. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, आपल्या देशातल्या पावसाला मोसमी पाऊस का म्हणतात? उत्तर, ठराविक कालावधीतच आपल्या देशात पाऊस पडत असल्यामुळे आपल्या देशातल्या पावसाला मोसमी पाऊस असे म्हणतात. दोन, कोणत्या प्रकारचा पाऊस पिकांसाठी चांगला असतो? उत्तर, हिवाळ्यातला शिडकाव्याचा पाऊस पिकांसाठी चांगला असतो. तीन, गारपिटांचे दुष्परिणाम कोणकोणते आहेत? उत्तर, गारपिटीचे दुष्परिणाम पुढील प्रमाणे आहेत. एक, गारपिटीमुळे गारांचा मारा लागून माणसे, जनावरे जखमी होतात. दोन, घरांची कौले फुटतात. तीन, गारांच्या माराने उभ्या पिकांचे आणि फळबागांचे नुकसान होते.
चार, या सुमाराला जर आंब्याला मोहर आला असेल तर त्याचेही खूप नुकसान होते, त्यामुळे आंब्याचे उत्पादन कमी होते. चार, पुराच्या पाण्यात पोहावे का? उत्तर, पुराच्या पाण्यात पोहू नये. पाच, सुनामीच्या किनाऱ्यावरील वाहनांवर काय परिणाम होईल? उत्तर, सुनामीच्या वेळी किनाऱ्यावर असलेली वाहने आत बसलेल्या प्रवाशांसह दूर फेकले जातील, वाहनांची मोडतोड होते, वाहने पाण्याबरोबर वाहून जातात. अ, गाळलेले शब्द भरा. एक, पाण्यात निर्माण होतात अगदी तसेच तरंग जमिनीच्या पोटात निर्माण होतात. दोन, पाऊस थांबला नाही तर पाणी वस्तीतही घुसते. तीन, सुनामीच्या तडाख्यासमोर प्राणी आणि माणसे हतबल असतात. चार, त्या ढिगाऱ्याखाली अडकून माणसे दगावतात. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट अँड शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.